मंडळी, म्युच्युअल फंडात SIPद्वारे गुंतवणूक करतात हे आपल्या सगळ्यांना माहीत असेलच, पण अनेक जण थेट शेअर मार्केटमध्ये सुद्धा SIP करतात आणि लाखो रुपये कमवतात. आज आपण या व्हिडिओमध्ये शेअर्समध्ये SIP कशी करतात याविषयी संपूर्ण माहिती घेणार आहोत. म्युच्युअल फंडातील SIP आणि स्टॉकमधली SIP यामध्ये एक मूलभूत फरक आहे, तो म्हणजे म्युच्युअल फंडातील SIP करताना गुंतवणूकदारांना फक्त पैसे भरण्याची गरज असते, बाकी सगळी जबाबदारी म्युच्युअल फंडाचे फंड मॅनेजर पार पाडतात. मात्र शेअर्समधल्या SIPमध्ये पहिल्यापासून शेवटपर्यंत सगळ्या गोष्टी गुंतवणूकदारालाच पार पाडाव्या लागतात. जर तुम्हाला शेअर मार्केटमध्ये SIPद्वारे गुंतवणूक करायची असेल तर तुम्हाला काही निकषांचं पालन करावं लागतं, ज्यामुळे तुमची मूळ गुंतवणूक सुरक्षित राहीलच, पण त्यातून मिळणारा फायदा किंवा परतावासुद्धा वाढत राहील. आज आपण बघणार आहोत शेअर्समधील SIP म्हणजे नेमकं काय, त्यासाठी शेअर्स निवडताना काय प्रकारची काळजी घ्यावी लागते. तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. सगळ्यात आधी आपण बघूया SIP म्हणजे काय. SIP म्हणजे सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन, जी एक गुंतवणुकीची पद्धत आहे ज्यामध्ये छोट्या छोट्या रकमेतून एक मोठी रक्कम उभी करण्याची क्षमता गुंतवणूकदाराला मिळते. ही गुंतवणूक एका ठराविक तारखेला म्हणजे दर आठवड्याला, दर महिन्याला किंवा दर 3 महिन्यांनी करता येऊ शकते. तसंच काही जण 6 महिन्यातून एकदा किंवा वर्षातून एकदा सुद्धा SIP करतात. यामध्ये तुम्ही एखादी तारीख ठरवली की तीच तारीख शेवटपर्यंत ठेवावी लागते, ती बदलून चालत नाही. ही तारीख सारखी सारखी बदलल्यास तुम्हाला SIPचा म्हणावा तसा फायदा मिळत नाही. सामान्यपणे गुंतवणूकदार महिन्याच्या 1 ते 10 तारखेपर्यंत SIPमध्ये पैसे भरतात, कारण त्यानंतर पैसे खर्च होण्याची शक्यता असते आणि SIPची गुंतवणूक तशीच राहून जाण्याची शक्यता असते. आता इथं एक खूप मोठा प्रश्न विचारला जातो की SIPमध्ये गुंतवणूक का करावी? त्याचं सगळ्यात प्रमुख कारण म्हणजे अनेकांकडे एक रकमी गुंतवणूक करण्यासाठी मोठी रक्कम नसते. त्यामुळे अशा गुंतवणूकदारांना SIPद्वारे गुंतवणूक करणं सोपं जातं. त्यामुळे छोट्या छोट्या हप्त्यांमधून का होईना पण गुंतवणूक केलीच पाहिजे, अन्यथा तुमचे सगळे पैसे खर्च होऊन जातील. त्यामुळे अनावश्यक खर्च करण्याची ही सवय बदलून चांगल्या गुंतवणुकीची सवय लावण्यासाठी SIP करणे फायदेशीर उपाय आहे. त्यामुळे छोट्या छोट्या हप्त्यांमधून भविष्यात एक मोठी रक्कम उभी करण्यासाठी सुद्धा SIP हा एक अतिशय चांगला पर्याय आहे. तसंच मागील वर्षाच्या डेटानुसार SIPमधून आपल्याला 12 ते 15% परतावा मिळतो असंही दिसून येतं. त्यामुळे जर तुम्ही महिना 1000 रुपये SIPमध्ये गुंतवले तर 10 वर्षांनी तुमची गुंतवणूक 1,20,000 रुपये एवढी होईल. परतावा 1,12,339 रुपये एवढा होईल आणि एकूण रक्कम 2,32,339 एवढी होईल. त्यानंतर 20 वर्षांनी तुमची गुंतवणूक 2,40,000 एवढी होईल. परतावा 7,59,148 रुपये होईल आणि एकूण रक्कम 9,99,148 रुपये एवढी होईल.
त्यानंतर 30 वर्षांनी तुमची गुंतवणूक 3,60,000 एवढी होईल. परतावा 31,69,914 रुपये आणि एकूण रक्कम 35,29,914 एवढी होईल. त्यानंतर 40 वर्षांनी तुमची गुंतवणूक 4,80,000 एवढी होईल. परतावा 1,14,02,420 रुपये आणि एकूण रक्कम 1,18,82,420 रुपये एवढी होईल. इथं तुम्ही बघू शकता की जेवढ्या जास्त कालावधीसाठी तुमची गुंतवणूक तेवढा तुमचा परतावा पटींमध्ये वाढत जातो, जो फक्त दरमहा एका ठराविक तारखेला फक्त 1000 रुपये भरून प्राप्त करता येतो. थोडक्यात तुम्ही जेवढी कमी वयात गुंतवणूक सुरू कराल तेवढा तुम्हाला गुंतवणुकीसाठी जास्त कालावधी मिळेल आणि तुम्ही कमी गुंतवणुकीमध्ये जास्त परतावा मिळवू शकाल. याच प्रकाराला गणिती भाषेत चक्रवाढ असं म्हणतात. SIPमध्ये गुंतवणूक करण्याचं दुसरं एक कारण म्हणजे रुपी कॉस्ट ॲव्हरेजिंग. शेअर्स खरेदी करण्याचं एक सोपं गणित आहे. जेव्हा शेअर बाजार घसरतो तेव्हा खरेदी करायची आणि जेव्हा शेअर बाजार वाढतो तेव्हा विक्री करायची. तसंच दीर्घकालीन गुंतवणूक करताना अजून एक नियम असतो, तो म्हणजे share market जेव्हा वधारलेलं असतं तेव्हा कमी खरेदी करायची आणि share market जेव्हा घसरतं तेव्हा जास्त खरेदी करायची. सामान्यपणे शेअर बाजारातील तज्ज्ञ हाच नियम वापरून खरेदी किंवा विक्री करतात आणि लाखो रुपये कमावतात. मात्र सामान्य माणसासाठी शेअर मार्केटकडे एवढं लक्ष ठेवणं अशक्य असतं, कारण त्यांना त्यांच्या कामातून वेळ काढून सतत शेअर मार्केटकडे लक्ष ठेवणं शक्य होत नाही. त्यामुळे त्यांच्यासाठी SIP हा अतिशय चांगला पर्याय आहे, कारण SIPमध्ये मगाशी सांगितलेला नियम म्हणजे शेअर बाजार वधारेल तेव्हा कमी खरेदी करणे आणि शेअर बाजार घसरेल तेव्हा जास्त खरेदी करणे आपोआपच पाळला जातो. कारण SIPमध्ये जी खरेदी केली जाते त्याची खरेदीची रक्कम नेहमी एकच राहते, म्हणजे समान राहते, त्यात कुठलाही बदल होत नाही. याचं उदाहरण म्हणून आत्ता स्क्रीनवर आपल्यासमोर जो तक्ता दिसत आहे त्यात आपण बघू शकता, जर तुम्ही दरमहा 5,000 रुपये SIP ठराविक शेअरमध्ये करत आहात आणि जेव्हा त्या शेअरचा भाव वाढेल तेव्हा आपोआपच कमी शेअर्स खरेदी केले जातील आणि शेअरचा भाव जेव्हा कमी होईल तेव्हा आपोआपच जास्त खरेदी केली जाईल, कारण आपली गुंतवणुकीची रक्कम दरमहा समान राहील, त्यात कुठलाही बदल होणार नाही. त्यामुळे त्या रकमेत जेवढे शेअर्स होतील तेवढेच शेअर्स खरेदी केले जातील. यालाच रुपी कॉस्ट ॲव्हरेजिंग असं म्हणतात. म्हणूनच नोकरदार किंवा व्यावसायिक ज्यांना सतत शेअर मार्केटकडे लक्ष ठेवता येत नाही त्यांच्यासाठी SIP ही अतिशय सोयीची गुंतवणूक आहे. मगाशी आपण बघितलं की जर तुम्ही म्युच्युअल फंडात SIP केली तर फक्त तुम्हाला पैसे गुंतवावे लागतात, पुढच्या सगळ्या गोष्टींची काळजी म्युच्युअल फंडाचे फंड मॅनेजर घेतात. मात्र जेव्हा तुम्ही स्वतःच शेअर बाजारात गुंतवणूक करता तेव्हा तुम्हाला सगळ्या गोष्टी स्वतःच कराव्या लागतात. तसंच गुंतवणूक SIPमध्ये करायची असेल तर ती दीर्घकाळासाठी करावी लागते, त्यामुळे तेवढ्या कालावधीसाठी आपली गुंतवणूक तर सुरक्षित राहिलीच पाहिजे, पण आपल्याला परतावासुद्धा जास्त मिळवता आला पाहिजे, हा उद्देश SIPचा असतो. त्यामुळे शेअर बाजारात SIP करताना आपल्याला काही मुद्दे विचारात घ्यावे लागतील. त्यातला पहिला मुद्दा आहे शेअर्स निवडणे किंवा शेअर बाजारातील योग्य कंपनी निवडणे.
गुंतवणुकीसाठी कंपनी निवडताना ती कंपनी फंडामेंटली स्ट्रॉंग असावी, ती कंपनी मार्केटचं नेतृत्व करणारी किंवा ठराविक सेक्टरमध्ये प्रमुख कंपनी असावी, कंपनीचा व्यवसाय आणि फायदा नियमित वाढणारा असावा किंवा निदान 5 वर्षांसाठी तरी कंपनीच्या नावावर एक तर कर्जच नसावं किंवा असलं तरी ते अगदी कमीत कमी असावं आणि कंपनीचा प्रति शेअर परतावा हा त्या सेक्टरमधील इतर कंपन्यांपेक्षा जास्त असावा आणि किमान 3 वर्षे नियमित असावा. सामान्यपणे अशा कंपन्या अतिशय नामांकित कंपन्या असतात ज्यांच्याविषयी आपण नेहमी वाचत किंवा ऐकत असतो किंवा त्यांची उत्पादनंसुद्धा नियमितपणे वापरत असतो. उदाहरणार्थ टाटा मोटर्स, ज्यांच्या गाड्या आपण वापरतो किंवा इतरांना वापरताना बघतो. ITCची उत्पादनं आपण आपल्या आयुष्यात नियमित वापरतो, उदाहरणार्थ नूडल्स. IT क्षेत्रातील इन्फोसिस हे नाव आपण नियमित वृत्तपत्र किंवा टीव्हीवरील बातम्यांमध्ये सतत ऐकत असतो. स्टेट बँक किंवा HDFC bank, ज्यामध्ये आपण आपले पैसे ठेवतो किंवा त्यांच्या योजनांमध्ये आपण गुंतवणूकसुद्धा करतो. त्यामुळे आपण जर नीट शोधलं तर आपल्याला असे ब्रँड्स किंवा कंपन्या सहजपणे दिसतील जे आपण दैनंदिन आयुष्यात नियमित वापरतो आणि जे चांगल्या प्रतीचे सुद्धा आहेत. तसंच आपण आत्ता जे निकष बघितले त्यामध्ये सुद्धा त्या कंपन्या सहजपणे बसतात. पण शेअर्समध्ये SIP करण्यासाठी आपल्याला किमान किती कंपन्यांमध्ये पैसे गुंतवले पाहिजेत? सामान्यपणे किमान 10 कंपन्यांमध्ये तरी पैसे गुंतवले पाहिजेत. या 10 कंपन्या निवडताना आपल्याला पहिली गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की एका सेक्टरमधल्या जास्तीत जास्त 2 कंपन्या आपण निवडू शकतो, त्यापेक्षा जास्त निवडू नाही. ज्या सेक्टरमधील कंपन्या आपण निवडतो तो सेक्टर भविष्यामध्ये चांगली वाढ होणारा असला पाहिजे, कारण आपण SIP long टर्मसाठी करणार आहोत आणि जर आपण निवडलेल्या कंपन्या दीर्घकालीन गुंतवणुकीसाठी योग्य नसतील तर आपल्या गुंतवणुकीला भविष्यात काहीच अर्थ राहणार नाही. उदाहरणार्थ बँकिंग सेक्टर किंवा ऑटोमोबाईल कंपन्या ज्या इलेक्ट्रिक वाहनांचं उत्पादन करतात. तसंच वेगवेगळ्या 10 कंपन्यांमध्ये पैसे गुंतवण्याचं अजून एक कारणसुद्धा आहे की भविष्यात एखाद्या कंपनीला काही कारणांनी नुकसान झालं किंवा एखाद्या कंपनीचा शेअरचा भाव अचानक कोसळला तर बाकीच्या कंपन्यांमधील गुंतवणूक आपल्याला त्या नुकसानीपासून वाचवेल. तसंच एका सेक्टरमध्ये 2पेक्षा जास्त कंपन्यांमध्ये गुंतवणूक न करण्याचं कारणसुद्धा तेच आहे की एखादा सेक्टर काही कारणाने अचानक कोसळला तर बाकीच्या सेक्टरमध्ये केलेली गुंतवणूक आपल्याला त्या नुकसानीपासून वाचवू शकते. याला डायव्हर्सिफाईड इन्व्हेस्टमेंट असं सुद्धा म्हणतात. त्यानंतर अजून एक प्रश्न इथं निर्माण होतो की आपण कंपन्या निवडताना कशा प्रकारच्या कंपन्या निवडायच्या. सामान्यपणे 3 प्रकारच्या कंपन्या असतात, लार्ज कॅप, मिड कॅप आणि small cap. Large cap company म्हणजे ज्या कंपनीचं भांडवल 20,000 कोटी रुपये किंवा त्याहून अधिक आहे. अशा कंपन्या त्यांच्या व्यवसायात चांगल्या प्रकारे सुस्थापित झालेल्या असतात आणि फंडामेंटली अतिशय स्ट्रॉंग असतात. त्यांच्या व्यवसायातील आलेख नेहमी चढत्या क्रमाचा असतो. दुसरा प्रकार आहे मिड कॅप कंपनी, म्हणजे ज्या कंपन्यांचं भांडवल 5,000 कोटी ते 20,000 कोटी रुपयांच्या दरम्यान आहे. अशा कंपन्या त्यांच्या व्यवसायात चांगल्या प्रकारे सुस्थापित झालेल्या असतात, पण त्यांच्या व्यवसायातील आलेख लार्ज कॅप कंपनीसारखा नसतो. त्यांना व्यवसायात बऱ्याचदा चढ उतार अनुभवायला मिळू शकतो.
आणि तिसरा प्रकार आहे स्मॉल कॅप कंपनी, म्हणजे ज्या कंपन्यांचं भांडवल 5,000 कोटी रुपयांपेक्षा कमी आहे. या कंपन्या आकाराने तुलनेनं लहान असतात, पण त्यांच्यात लक्षणीय वाढीची क्षमता असते. तरीसुद्धा अशा कंपन्यांमध्ये दीर्घकाळासाठी गुंतवणूक करणं थोडंसं धोकादायक ठरू शकतं. त्यामुळे पोर्टफोलिओ सुरक्षित ठेवण्यासाठी आपण सामान्यपणे 60 ते 70% कंपन्या लार्ज कॅपमधल्या निवडाव्यात. उरलेल्या 30 ते 40% कंपन्या मिड कॅपमधल्या निवडाव्यात. मिड कॅपमधल्या कंपन्या निवडताना सुद्धा शक्यतो त्या मार्केटमधील लीडिंग कंपन्या असाव्यात, ज्या अतिशय चांगला परफॉर्मन्स देत असतील. अशामुळे लाँग टर्म गुंतवणुकीत त्या चांगला परतावा देतील, कारण त्या कंपनीची ग्रोथ आधीच चांगल्या प्रकारे झालेली असते आणि मार्केटमध्ये त्यांचं नावही झालेलं असतं. चांगला पोर्टफोलिओ तयार करण्यासाठी शक्यतो स्मॉल कॅप कंपन्या निवडू नयेत आणि पेनी स्टॉकपासून तर दूरच राहावं, कारण पेनी स्टॉक हे आधीच खूप नुकसानीत असतात आणि दीर्घकालीन गुंतवणुकीसाठी ते अतिशय अयोग्य ठरतात. तरीसुद्धा तुम्हाला एखादी स्मॉल कॅप कंपनी तितकीच योग्य वाटत असेल तर त्याचा पूर्णपणे अभ्यास करून त्यानंतरच पोर्टफोलिओच्या जास्तीत जास्त 10% एवढीच गुंतवणूक त्या स्टॉकमध्ये करा. पण पेनी स्टॉकपासून मात्र 100% दूर राहा. पेनी स्टॉक लाँग टर्मसाठी तर अतिशय अयोग्य असतात. त्यानंतर एक शेवटचा मुद्दा राहिला, तो म्हणजे SIPची सुरुवात करताना जी तारीख तुम्ही पहिल्यांदा ठरवलेली असते तीच शेवटपर्यंत ठेवावी. त्याच दिवशी दरमहा पैसे SIPमध्ये भरावे, जेणेकरून तुम्हाला SIPचा संपूर्ण लाभ घेता येईल. समजा तुम्ही निवडलेल्या तारखेच्या दिवशी शेअर बाजारात एखादी सुट्टी आली तर त्याच्या पुढच्या कामकाजाच्या दिवशी SIPसाठी शेअर्स खरेदी करावेत. उदाहरणार्थ तुम्ही 1 तारीख निवडली आहे, पण 1 तारखेला एखादी सुट्टी आली तर तुम्ही 2 तारखेला तुमच्या SIPसाठी शेअर्स खरेदी करू शकता. तसंच 1 आणि 2 तारखेला सुद्धा सुट्टी आली तर तुम्ही पुढच्या कामकाजाचा दिवस म्हणजे 3 तारखेला तुमच्या शेअर्सची खरेदी करू शकता. मात्र अनेक जण शक्यतो 1 ते 10 तारखेदरम्यानच कुठलीही SIP करतात, म्हणजे त्यांचे पैसे पुढच्या तारखांना खर्च होऊन जातात. त्यामुळे 1 ते 10 ही तारीख त्यांच्यासाठी सोयीची मानली जाते. एक प्रश्न अजून विचारला जातो की आपण खरेदी करतो त्यातल्या एखाद्या शेअरचा भाव प्रमाणाबाहेर वाढला किंवा आवाक्याबाहेर गेला तर त्यात खरेदी कशी करावी? उदाहरणार्थ सुरुवातीला आपण एखादा शेअर 500 रुपयाला एक या भावाने खरेदी करत असू आणि काही वर्षांनी तो शेअर 10,000 रुपये झाला तर तो शेअर SIPद्वारे खरेदी करणं अवघड आहे. अशा वेळी त्या शेअर्समध्ये दोन गोष्टी घडण्याची शक्यता असते, बोनस किंवा स्प्लिट, ज्यामुळे त्या शेअरचा भाव आपोआपच कमी होतो. पण तसं न झाल्यास त्या शेअरची खरेदी थांबवून त्याच सेक्टरमधला तशाच प्रकारचा दुसरा शेअर तुम्ही SIPसाठी खरेदी करू शकता. मात्र नवीन शेअर खरेदी करण्यापूर्वी त्याचा पूर्णपणे अभ्यास करणं अतिशय आवश्यक आहे. तर मंडळी, हे होते शेअर्समध्ये SIPद्वारे गुंतवणूक करण्यासाठीचे काही निकष, जे कुठल्याही गुंतवणूकदाराला न चुकता पाळलेच पाहिजे, ज्यामुळे त्यांची गुंतवणूक तर सुरक्षित राहीलच पण परतावासुद्धा चांगला मिळेल. तर मंडळी, आज इथंच थांबूया. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा. चॅनेल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा आणि ऑल नोटिफिकेशन हा पर्याय निवडा. धन्यवाद.